taliye ते irshawali अजूनही पुनर्वसनाच्या प्रतीक्षेत आहेत. taliye येथील दोनशे पाच कुटुंबांना मागील चार वर्षांपासून घरांची प्रतीक्षा आहे. तर taliye येथील दोनशे पाच पीडित कुटुंबियांचं चार वर्षांनंतरही पुनर्वसन झालं नाहीये. इर्शाळवाडीतील तरुण मागील दोन वर्षांपासून नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत. तळीमधले दोन हजार एकवीस साली तर इर्शाळवाडीमध्ये दोन हजार तेवीस साली डोंगर खचल्यानं दुर्घटना घडलेली होती. सरकारची आश्वासनं चार वर्षांनंतरही हवेतच बघायला मिळत आहेत. तर पुनर्वसन नेमकं कधी होणार असा सवाल आता ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. पुढारीची एक्सक्लुझिव्ह बातमी आहे. आता पुढारी taliye आणि irshawali वासियांचा आवाज बनलाय. चार वर्ष झालेले आहेत घटनेला. taliye येथील दोनशे पाच कुटुंबांना मागील चार वर्षांपासून घरांची प्रतीक्षा आहे. तर इर्शाळवाडीतील तरुण आहेत ते मागील दोन वर्षांपासून नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत. तर taliye येथे irshawali पुनर्वसनाची प्रतीक्षा सध्या आहे. तळीची नेमकी स्थिती काय ती एकदा बघूयात ग्राफिकच्या माध्यमातून. दुर्घटना घडलेली होती बावीस जुलै दोन हजार एकवीस रोजी. यामध्ये मृत्यू सत्याऐंशी जणांचा झालेला होता. एकूण बाधित कुटुंब दोनशे एकाहत्तर, तर मिळालेली घरं चार वर्षानंतर सहासष्ट. घरांच्या प्रतीक्षेत दोनशे पाच कुटुंब अजूनही आहेत. तर नेमके अडथळे काय आहेत पुनर्वसनातील प्रमुख अडथळे ते सुद्धा बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. दोनशे एकाहत्तर पैकी एकशे छत्तीस घरांचं काम अद्याप पायाच्या पातळीवरच बघायला मिळत आहे. तब्बल एकोणसत्तर घरं बांधून तयार असली तरी सुद्धा सुपूर्द करण्यात काही आलेली नाहीत. दोनशे पाच कुटुंबांची मागणी नव्या वसाहतीमध्ये मूळ गावांप्रमाणेच समाजनिहाय घरांची रचना करण्यात यावी त्याप्रमाणे असेल. सहासष्ट घरांना वर्षभरानंतर वीज पुरवठा मिळाला. पाणी पुरवठा योजनेचं काम अपूर्ण आहे. दोनशे एकाहत्तर पैकी एकशे छत्तीस घरांचं काम अद्याप पायाच्या पातळीवरच असल्याचं बघायला मिळत आहे. तर कोणत्या प्रमुख अडथळे होते ते आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघत होतो. तर irshawali सुद्धा पुनर्वसनाच्या प्रतीक्षेत आहे, त्या संदर्भातले सुद्धा मुद्दे बघूयात. इर्शाळवाडीची घटना घडलेली होती एकोणीस जुलै दोन हजार तेवीस रोजी. यामध्ये चौऱ्याऐंशी जणांचा मृत्यू झालेला होता. एकूण बाधित कुटुंब त्रेचाळीस, मिळालेली घरं त्रेचाळीस. मुख्य अडचण पंधरा तरुण दोन वर्षांपासून नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत. दुर्घटना घडलेली होती आणि त्यानंतर अजूनही खरं तर पुनर्वसन नेमकं कधी होणार असा सवाल ग्रामस्थ उपस्थित करतायत.
आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे दैनिक पुढारीचे प्रतिनिधी श्रीकृष्ण बाळ आहेत. आपण बघू शकतोय खरं तर महाराष्ट्राला हादरवून सोडणाऱ्या दोन घटना घडलेल्या होत्या, चार वर्ष झालेली आहेत. तळीतील दुर्घटनेमध्ये जवळपास दोनशे पीडित कुटुंबियांचं चार वर्षांनंतरही पुनर्वसन नाहीये आणि इर्शाळवाडीमधील अनेक तरुण आहेत ते दोन वर्षांपासून नोकरीच्या प्रतीक्षेत दिसत आहेत.
हॅलो,
माझा आवाज येतोय श्रीकृष्ण?
होय, नमस्कार.
हो, बोला.
बावीस जुलै दोन हजार एकवीस रोजी आपण आता सांगितल्याप्रमाणेच taliye कोंडाळकर कोंड येथे रात्री झालेल्या भीषण घटनेमध्ये सत्याऐंशी जणांना आपले प्राण गमवावे लागले होते.
हम्म
दोनशे एकाहत्तर जणांना पूर्ण गावातील नवीन घरे म्हाडा यंत्रणेमार्फत बांधून देण्याचं आश्वासन तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं.
हम्म
त्याप्रमाणे मागील वर्षी गोरेगाव येथे झालेल्या कार्यक्रमात तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सहासष्ट जणांना घरांचे हस्तांतरण केले गेले. सद्यस्थितीमध्ये सव्वीस घरे बांधून तयार आहेत. त्यांचे नाहरकत दाखला जिल्हा प्रशासनाकडनं पात्र झालाय. त्रेचाळीस जणांचे प्रस्ताव जिल्हा प्रशासनाकडे सादर करण्यात आले. मात्र त्या पश्चातही एक मोठी बातमी या संदर्भातली अशी प्राप्त झाली की या दोनशे पाच नंतरही चव्वेचाळीस जणांना घर देण्यात बाकी राहणार आहे. त्याकरता जिल्हा प्रशासनाकडे संबंधित यंत्रणेने जागेची उपलब्धता करून द्यावी अशी मागणी केली. या चार वर्षात नवीन घरं बांधून देण्याकरता होणारा विलंबाबरोबरच चार वर्षात जिल्हा प्रशासनाकडून त्यांना त्याच गावाच्या परिसरात जागाही प्राप्त करून देण्याचा प्रयत्न झालेला दिसत येत नाही.
हो
या संदर्भात नागरिकही नाराजी व्यक्त करतायत. ज्या सहासष्ट लोकांनी या ठिकाणी घराचा आसरा घेतलाय त्यांच्यापैकी बऱ्याच लोकांशी संपर्क साधला असता त्यांनी घर जरी मिळालं तरी घरातली माणसं आमची कायमस्वरूपी सोडून गेली अशी खंत वेदना व्यक्त केली होती. या ठिकाणी विविध प्रकारच्या नागरी सुविधा रायगड जिल्हा परिषदेमार्फत पूर्ण करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये अत्यावश्यक असलेल्या अंगणवाडी, शाळा, बाजारपेठेची इमारत, एस टी बसस्थानक, अंतर्गत रस्ते, अंतर्गत गटारे यांचा समावेश आहे. या संदर्भात या प्रोजेक्टचे प्रमुख संदीप बदाने पाटील यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी डिसेंबर पर्यंत दोनशे सत्तावीस घरांची पूर्तता केली जाईल असे दैनिक पुढारीशी सांगताना स्पष्ट केले. मात्र अजूनही या लोकांचा असलेला शासनावरचा विश्वास पूर्णपणे होण्यासाठी शासनाने त्वरित पावसाळ्यानंतर या संदर्भात कार्यवाही करावी आणि संबंधितांना घरे प्राप्त करून द्यावी अशी अपेक्षा येथील नागरिक व्यक्त करतायत.
हो, नक्कीच.
माधुरी.
श्रीकृष्णचे धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
तर दोन या घटना महाराष्ट्राला हादरवून सोडणाऱ्या या घटना होत्या. तळी येथे irshawali अजूनही पुनर्वसनाच्या प्रतीक्षेत आहेत. तळी येथील जी दुर्घटना घडलेली होती त्यामध्ये दोनशे पाच कुटुंबांना मागील चार वर्षांपासून घरांची अद्यापही प्रतीक्षा आहे. दोनशे पाच पीडित कुटुंबियांचं चार वर्षांनंतरही अद्याप पुनर्वसन नाही. इर्शाळवाडीतील घटनेमध्ये जवळपास दोन वर्षांपासून जे तरुण आहेत ते नोकरीच्या प्रतीक्षेत दिसत आहेत.